नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. संजय राठोड यांना निवडून आणण्याकरिता खान व पहलवान परिवारातील राजकीय वैरी एकत्र. Digras शहरातील खान परिवाराचे व पहलवान परिवाराचे राजकीय द्वंद्व परिचित आहे. एकमेकांचे राजकीय वैरी म्हणून माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान व माजी नगराध्यक्ष जावेद पहलवान यांची ओळख आहे. परंतु राजकीय वैर असताना सुद्धा संजय राठोड निवडून यायला हवे असे दोघांनाही वाटत असल्याने महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांच्याकरिता दोघेही माजी नगराध्यक्ष जीवतोड प्रयत्न करीत आहे. Digras येथे मागच्या महिन्यात भूमिपूजन व लोकार्पण कार्यक्रमात दोघेही संजय राठोड यांच्या मंचावर होते. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपणाकडून संजय राठोड यांच्या पारड्यात दहा हजार मतदान आपण देणार असल्याचे जावेद पहलवान यांनी सांगितले. तर तेवीस तारखेला संजय राठोड यांच्या विजयी मिरवणुकीकरिता जावेद पहलवान यांनी बँजो व डीजे बुक केला असल्याने Digrasमध्ये धमाल उडाली आहे. इकडे नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान यांना संजय राठोड यांची मुलुख मैदान तोफ म्हणून ओळखल्या जाते. संजय राठोड यांच्या जाहीर सभेमध्ये संजय राठोड यांच्या विकास कामाचा उल्लेख नूरलाला करतात. दोन्हीही माजी नगराध्यक्ष संजय राठोड यांच्या शब्दांची किंमत करतात. दोन हजार सोळाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर संजय राठोड यांच्या सांगण्यावरूनच नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान हे जावेद पहलवान यांच्या अपक्ष गटात सामील झाले होते. संजय राठोड यांना निवडून आणण्याचा चंग दोन्ही माजी नगराध्यक्षांनी बांधला हे विशेष. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.